नमस्ते, मी मनीषा, marathi kitchen with manishaमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवूया noodles व्हेज लॉलीपॉप. हे बघा किती मस्त दिसत आहे ते, थोडंसं तोडून दाखवते तुम्हाला. हे बघा, तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया आपण आणि बनवूया veg noodles lollipop. Veg noodles lollipop बनवण्याकरिता मी एक कटोरी पत्ताकोबी घेतलेली आहे, ही छान बारीक चिरून मी धुवून घेतलेली आहे आणि थोडीशी शिमला मिर्च आहे आणि दोन ते तीन चमचे कॉर्नफ्लोअर आहे आणि अर्धा कटोरी मी इथे तांदळाचं पीठ टाकत आहे. दोन ते तीन छोटे चमचे ब्रेड क्रम्स आहे आणि हे noodles आहेत, दोन ते तीन छोटे चमचे मी इथे टाकत आहे आणि थोडीशी मी उरवून ठेवत आहे. अर्धा छोटा चम्मच धनिया पावडर, स्वादानुसार नमक टाकत आहे मी इथे, चुटकीभर हल्दी, आधा छोटा चम्मच जीरा, आधा छोटा चम्मच तिखट टाकला आहे आणि इथे मी शेजवान चटणी टाकत आहे, थोडीशी चटपटीत होण्यासाठी आपला लॉलीपॉप. आणि मी इथे एक छोटा चम्मच बेसन ॲड करत आहे. हे बघा, आता आपण थोडं पाणी टाकून छान मिक्स करून घेऊया हाताने. हे लॉलीपॉप अगदी दहा ते पंधरा मिनिटात रेडी होतात आणि खायला पण चटपटीत लागतात. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. मुलं रोज रोज पोळी भाजी खाऊन खाऊन बोर होतात, तर तुम्ही हा थोडा वेगळा टिफिन पॅक करून द्या मुलांना, मुलं एकदम खुश होतील आणि टिफिन पूर्ण खाली होईल. हे बघा, सर्व मी मिक्स करून घेतलं आहे छान. आता आपण याचे अशा प्रकारे लॉलीपॉप बनवूया. हे बघा, अशा प्रकारे थोडेसे, हे बघा अशा प्रकारे आपण लॉलीपॉप बनवूया. आणि हे जे noodles आहेत इथे आपण अशा प्रकारे रोल करूया. हे बघा, पूर्णपणे याला रोल करायचा आहे नूडल्सनी. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही सर्व लॉलीपॉप रेडी करून घ्या. बघा, मी अशा प्रकारे लॉलीपॉप रेडी करून घेतलेले आहेत. आता आपण कढईमध्ये तेल गरम करूया आणि छान असं याला तळून घेऊ. गरम झालेलं आहे. आता आपण आपले noodles lolipop छान तळून घेऊया. बनवायला अगदी सोपे आणि खायला खूप टेस्टी असे हे लॉलीपॉप तुम्ही नक्की ट्राय करून बघा. बघा, आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर नेहमीप्रमाणे लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि जर तुम्ही माझा चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण अशाच नवीन नवीन रेसिपी मी घेत येऊन राहणार. बघा, आपले noodles lolipop रेडी आहेत. हे बघा, छान असे तळून झालेले आहेत. बाकीचे लॉलीपॉप पण तुम्ही अशाच प्रकारे तळून घ्या. तर हे बघा, आपले noodles lolipop तळून रेडी झालेले आहेत. तर आता आपण अशा प्रकारे माझ्याकडे स्टिक्स आहेत, चॉकलेट स्टिक, तर याला आपण अशा प्रकारे हे बघा लॉलीपॉप बनवूया. म्हणजे मुलांना अशा प्रकारे आपण लॉलीपॉप देऊ शकतो. हे बघा, किती मस्त दिसत आहे दिसायला. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मुलांना हे लॉलीपॉप बघूनच खूप आवडतील. हे बघा अशा प्रकारे. तर हे बघा, noodles lolipop रेडी झालेले आहेत. जर तुम्हालाही माझी रेसिपी आवडली तर नक्की नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching my video. तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.